ही nighty खूप जास्त प्रमाणामध्ये विक्री झालेली आहे आमच्याकडून, म्हणजे होलसेलर जे आहेत ना ते खूप जास्त घेऊन गेलेले आहेत. तसेच तुम्ही सुद्धा एक रिटेल शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. तसंच इथे जी तुम्हाला एकदम छान असं कलर दिसतोय, डार्क कलरमध्ये आहे तर लाईट कलर, पण तो उभरून दिसतोय तिथे का, कारण की इथे पायपिंगचं काम केलेलं आहे. नेकची डिझाईन अगदी नवीन स्टाईलमध्ये आहे. तसेच इथे प्लीट्सचं काम केलेलं आहे. एक पॅन्ट मी तुम्हाला बारकी दाखवली म्हणजे शॉर्टमध्ये दाखवली आणि एक लॉंगमध्ये दाखवली, म्हणजे तुम्हाला शॉर्ट हवी किंवा लॉंग हवी दोन्ही प्रकाराचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे, म्हणजे की ajmera fashion. तर नक्की भेट घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजमेरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये. आज जसं काय तुम्ही पाहते, आज मी जे कलेक्शनमध्ये म्हणजे ज्या डिपार्टमेंटमध्ये उभी आहे तिथे nighty चे कलेक्शन राहणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कलमकारीची प्रिंट तुम्हाला मिळते, तसेच कलीची सुद्धा तुम्हाला प्रिंटमध्ये nighty मिळणार आहे कॉटनमध्ये. हे आजचे कलेक्शन कॉटन फॅब्रिकमध्ये दाखवणार आहे. पाहू शकता हे कॉटनमध्ये तुम्हाला बांधणीची प्रिंट मिळते. तसेच काही नवीन कलेक्शन अपडेट झालेले ते कलेक्शन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, बघा अगदी छान आणि सुंदर हे कलेक्शन तुम्हाला मिळते. फ्री साईज राहणार आहे, तुम्हाला जम्बो साईजमध्ये nighty चे कलेक्शन पाहायला मिळते. साईज सोबत तुम्ही पाहू शकता तर बेड दिलेला आहे, म्हणजे कमराचं भाग कशी nighty कशी एकदम फ्रीज घालायला आवडते, म्हणूनच तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडंसं टाईट किंवा ढिलं करू शकणार. चला सर, तर आजचे कलेक्शन पाहूया. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे कॉटन नाईट्या आणि तसेच नाईट वेअरचेही कलेक्शन पाहणार आहे. बघू शकता अगदी छान आणि अगदी सुंदर हा कलर आणि तशी ही कपड्याची क्वालिटी सुद्धा राहणार आहे. कपड्याची क्वालिटी म्हणजे तुम्ही पाहू शकता कॉटन आहे. हा जो कॉटन आहे तो PC कॉटनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते अगदी छान कोटा कॉटनमध्ये. हा पहा, लेंथ आणि विड्थ पण तुम्ही चेकआउट करू शकता. तुम्हाला जम्बो साईज मिळते. नेकची डिझाईन अगदी सिंपल सोबर आहे. काही वेळेस महिलांसाठी असं प्रश्न होतं की आमच्या मापाची nighty कुठे मिळत नाहीये, बट जर तुम्ही डायरेक्टली फॅक्टरीमधनं माल घेणार ना तर तुम्हाला फ्री साईज पण मिळेल, साईज अकॉर्डिंग पण मिळून जाणार. म्हणूनच तुम्ही जर व्यवसाय करताय किंवा ऑलरेडी तुमचा व्यवसाय आहे आणि कस्टमरांची अशी रिक्वायरमेंट येते की आमच्या मापाचं कलेक्शन नाही आहे, तर तुम्ही डायरेक्टली फॅक्टरीमधनं माल घ्यायचं नक्की स्टार्ट करा. तर आता अजून एक कलेक्शन nighty मध्ये दाखवणार आहे. हे पहा, ही nighty खूप जास्त प्रमाणामध्ये विक्री झालेली आहे आमच्याकडून, म्हणजे होलसेलर जे आहेत ना ते खूप जास्त घेऊन गेलेले आहेत. तसेच तुम्ही सुद्धा एक रिटेल शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता असे लेटेस्ट कलेक्शन. ब्लॅक आणि पिवळा कलरचा कलर कॉम्बिनेशन अगदी भारी दिसतो, तो कलर कॉम्बिनेशन आहे. डिझाईन पाहू शकता नेकची एकदम सिंपल सोबर आहे. मित्रांनो, नाईट वेअरचे कलेक्शन म्हणजे 2 पीसमध्ये तुम्हाला दाखवेल. ही टी शर्ट राहणार आहे. टी शर्ट पाहू शकता, हे गर्लिश कलेक्शन मोस्ट ऑफली गर्ल पण घालते पण वुमन्स पण घालते असं नाही आहे, बट मोस्ट ऑफली जास्त जास्त गर्ल्सला आवडतात हे कलेक्शन. ते कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
इथे जी पॅन्ट तुम्ही पाहते ती तुम्हाला घुटण्यापर्यंत म्हणजे अगदी तुमच्या घुटण्यापर्यंत येणार, ती ही पॅन्टची लेंथ राहणार आहे. पाहू शकता याच्यामध्ये पण प्रिंट तुम्हाला डॉटमध्ये मिळते. ह्याच्यानंतर अजून जर मी तुम्हाला 2 पीसचं कलेक्शन दाखवेल तर पहा अजून एक कलेक्शन हे पहा, खूप सुंदर आहे. छान अशी साईज टी शर्टची मिळून जाणार आहे. आमच्याकडे टी शर्ट वगैरे ही सुद्धा मिळणार आहे. आणि हे तिची पॅन्ट राहणार आहे. पॅन्ट तुम्ही बघणार, एक पॅन्ट मी तुम्हाला बारकी दाखवली म्हणजे शॉर्टमध्ये दाखवली आणि एक लॉंगमध्ये दाखवली, म्हणजे तुम्हाला शॉर्ट हवी किंवा लॉंग हवी दोन्ही प्रकाराचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे, म्हणजे की Ajmera Fashion. तर नक्की भेट घ्या. प्रॉपरली ॲड्रेस आहे Surat, Surat स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर रघुकुल मार्केट येणार आहे, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3 नंबरची लिफ्ट 3rd फ्लोअरवर. अजून एक कलेक्शन दाखवेल. कलेक्शन भरपूर आहे, जसं काही तुम्ही बॅकग्राऊंड पूर्ण पाहू शकता. nighty चे कलेक्शन आहे, बट शक्य तेवढेच कलेक्शन मी तुम्हाला व्हिडिओच्या थ्रू दाखवणार आहे. तुम्हाला कलेक्शन कसे वाटतंय ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून एक कलेक्शन व्ही नेकमध्ये राहणार आहे, कलीचं काम केलेलं आहे, छान अशी डिझाईन राहणार आहे, पाहू शकता. तसंच इथे जी तुम्हाला एकदम छान असं कलर दिसतोय, डार्क कलरमध्ये आहे तर लाईट कलर, पण तो उभरून दिसतोय तिथे का, कारण की इथे पायपिंगचं काम केलेलं आहे. खूप सुंदर आहे आणि छान असं ही कलीचं पूर्ण काम केलेलं तुम्हाला प्रॉपरली डिझाईन मिळते. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन दाखवेल, खूप सुंदर ही nighty आहे, फ्लावरची डिझाईन केलेली आहे. तसंच तुम्ही पाहणार तर ही जी डिझाईन आहे ही या पॅटर्नला म्हणलं जात असतं nighty मध्ये मदर nighty, म्हणजे तुम्हाला मदर nighty सुद्धा इथे अवेलेबल आहे. पाहू शकता इथे तुम्हाला फिटिंगसाठी चेन दिलेली आहे. तर मदर nighty तसेच वेस्टर्न nighty अशा भरपूर नाईट्यांचे कलेक्शन इथे अवेलेबल आहे. तर नक्की एक वेळेस भेट घ्या आणि समजा कलेक्शन कसं आहे, आणि नाही यायला जमत असेल तरी काही हरकत नाही आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा कलेक्शन मागवू शकता. अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता, नेकची डिझाईन अगदी नवीन स्टाईलमध्ये आहे. तसेच इथे प्लीट्सचं काम केलेलं आहे. प्लीट्सचं काम म्हणजे एकदम व्यवस्थित दिसेल, जे आपलं शरीर आहे ते व्यवस्थित दिसावं आणि हेल्दी महिलासाठी हे प्लीट्स खूप चांगली दिसतात. म्हणजे कसं आहे, त्यांचं पोट वगैरे नाही दिसत आहे, व्यवस्थित ते प्लीट्समध्ये झाकून जातं, म्हणूनच असे nighty प्रिफेअर होतात. ते नाईट्यासुद्धा मिळणार आहे. नाईट वेअरमध्ये आता लेटेस्ट ट्रेंड चालत आहे. इंस्टाग्राम, फेसबुक तुम्ही पाहत असेल, रील्स वगैरे पाहत असेल, त्या रील्समध्ये सुद्धा हे कलेक्शन जास्तीत जास्त वेअर करत आहे. तर हे लेटेस्ट कलेक्शन आहेत आणि लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला नेहमी Ajmera Fashion तुम्हाला देत असतो, म्हणूनच तुम्ही एक वेळेस भेट घ्या, बघा तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन, अगदी भारी भारी कलेक्शन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवले. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ने असे नवीन नवीन कलेक्शन जे की तुम्हाला अगदी स्टायलिश कलेक्शनमध्ये मिळणार आहे, ते सर्व कलेक्शन एका मिनिटामध्ये पाहायचं असेल तर नक्की तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा. PDFच्या थ्रू संपूर्ण कलेक्शन मिळेल आणि माहिती मिळेल आणि असे लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड होणार, तर कस्टमर अट्रॅक्ट होणार. आणि तसेच कस्टमर अट्रॅक्ट करायचे, लेटेस्ट कलेक्शनची अपडेट हवी असेल तर सर्वात अगोदर चॅनलला करा सबस्क्राईब आणि लाईक. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.